नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर एम I D C अंतर्गत तुमचे जे परीक्षा होणार होते याचं वेळापत्रक पण प्रसिद्ध झालेले आहे. तर त्यासाठीचे तुमचे जे हॉल तिकीट आहेत, तर कोणकोणत्या पदाचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर ही नवीन अपडेट आजच आलेली आहे. तर तुमचे हॉल तिकीट तुम्हाला आता डाउनलोड करता येणार आहे. तर लिंक पूर्ण ही इथून तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत तुमचे हॉल तिकीट आणि इथं सर्व लिंकवरती सर्व माहिती भरून तुम्हाला हे हॉल तिकीट तुमचं डाउनलोड करता येणार आहे. तर या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. खाली तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करून तुम्ही या लिंकवर येऊ शकता आणि तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर कोणकोणत्या पदासाठीचे हॉल तिकीट जे आहेत ते उपलब्ध झालेले आहेत ते आपण एकदा पाहून घेऊया. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, इथं आपल्याला जे कोणकोणत्या पदासाठीचं हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे त्या पदांची नावं दिलेली आहेत. त्याचबरोबर तुमची ऑनलाईन परीक्षा दिनांक दिलेला आहे. तर दिनांक इथं दिलेला आहे, वेळापत्रकातील ही माहिती आहे. तर बघा, वेळापत्रकामध्ये आपल्याला तारीख जी आहे माहीत होती, पण तुमचं परीक्षा केंद्र कोणतं असणार आहे, सर्व जी इतर माहिती असेल, कधी तुमच्या कोणत्या शिफ्टमध्ये पेपर असणार आहे, सर्व हॉल तिकीटवरती तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर हॉल तिकीट लगेच तुम्ही डाउनलोड करून घ्या. कोणकोणत्या पदाचं आलं आहे तर इथं पाहू शकता, लघुलेखक, लघुलेखक निम्न श्रेणी आणि उच्च श्रेणी, लघु टंकलेखक गट क, कनिष्ठ अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, लेखाधिकारी, वरिष्ठ लेखापाल, सहयोगी रचनाकार, उपरचनाकार, सहाय्यक रचनाकार गट ब या सर्व पदांसाठीचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. तर यांच्या पेपर्स कधी आहेत बघ, समोर तुम्हाला पेपर दिलेले आहेत. तीस मार्चला आहे, दोन मार्च दोन एप्रिलला आहे, तीन एप्रिल, त्यानंतर तीन एप्रिललाच असे तीन शिफ्टमध्ये पेपर आहेत तीन एप्रिलला. तर या पदांसाठीचे तुम्ही हॉल तिकीट लगेच डाउनलोड करा. तुमचं परीक्षा केंद्र कोणतं आहे आणि तुमचं कधीची शिफ्ट आहे ते सर्व माहिती तुम्हाला तिथं मि कळणार आहे. तर लिंक खाली देतो डाउनलोड करण्यासाठीची पण, आणि ही पूर्ण पी डी एफ पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती आपल्या टेलिग्राम चॅनलला पाहू शकता. तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.